काय
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या पंढरपूर येथील नूतन पदाधिकारी निवडी यांना अधिकृत पत्र देण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेश सरचिटणीस विश्वासराव आरोटे हे होते. ज्यां त्यांच्याच हस्ते आज अधिकृत पत्र वाटप करण्यात आले.
यानंतर तालुका अध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झाली रवींद्र कोळी पत्रकार यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करावा. त्यानंतर पंढरपूर तालुका मुख्य संघटक रोहन नरसाळे पत्रकार आणि संपादक यांनी समोर येत आहे. मुख्य संघटक यांचा सन्मान साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. यानंतर प्रमोद भोसले कार्याध्यक्ष यांचा या ठिकाणी पत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. प्रमोद भोसले.
किचन नाही दिले का? Kitchen kitchen kitchen.
Kumar photo घे. संतोषराव.
चालू आहे. मोरे सर उठून घ्या फोटो, उठून घ्या, काय त्याला अडचण.
चालू आहे ना ते बटन क्लिक करायला लागते.
चालू व्हिडिओ झाला पूर्ण.
चालतं. कोणाचं करू पाहिजे सेफ्टी सगळ्याच म्हणजे बातमी बातम्या करता येते. मागं उभा राहा.
हां.
यानंतर दैनिक तरुण भारतचे कर्तव्यदक्ष आणि निर्भीड पत्रकार राजेंद्र करपे सर पंढरपूर तालुका कार्याध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय साहेबांच्या शुभ हस्ते. त्यानंतर कुमार कोरे सचिव त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय साहेबांच्या शुभ हस्ते, त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करावा.
नागेश
व्हिडिओ चालू झाला.
त्यानंतर पंढरपूर तालुका उपाध्यक्ष माननीय नितीन खाडे सर, नितीन खाडे सर यांनी सत्काराचा स्वीकार करायचा, त्यांना पत्र देऊन साहेबांच्या शुभ हस्ते सन्मान करण्यात.
बादल साहेब, हे घ्या, हाय सगळं सगळं जा, ह्यात सगळ्याला पाठवून हायच राहू द्या, त्यांचा तुमचा सत्कार आहे.
अतुल मोरे पत्रकार यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, सचिव म्हणून त्यांची नियुक्ती होत आहे.
धनाजी राक्षे, धनाजी राक्षे. तालुका सहसचिव.
यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करणारे रामदासजी नागटिळक यांचा तालुका संघटकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात येत आहे.